S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
श्री महालक्ष्मी मातेच्या दर्शनाचा झुरळे महाराज असल ग्रामस्थांच्या मुळे आज आशीर्वाद घेण्याचा योग मिळाला. अतिशय चांगल्या पद्धतीने गेल्या नवरात्र उत्सव सुरू होण्यापूर्वीच महाराजांचं आमचं बोलणं झालं होतं, पण वाटलं नव्हतं का आज पाऊस एवढा मोठ्या प्रमाणात येईल. परंतु आज आपल्या खरंच तळेगाव भागातील या भागातील जनता जी पाण्याची आतुरतेने वाट पाहत होती त्याचा कुठेतरी श्री गणेशा झाला असं म्हणायला हरकत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने नवनाथ चरित्र कथा रोज इथं भक्तिमय वातावरणामध्ये अभिजित महाराज गिरी आपल्याला कथा स्वरूपातून नवनाथ महाराजांचा व आपल्या धार्मिकतेचा, आध्यात्मिकतेचा सर्वांना माहिती देत आहे. त्या माध्यमातूनच आज म्हणत मी हे जे तुम्ही महाराज नवनाथ महाराजांचं पारायण सुरू, कथा सुरू आहे, आज हा पाऊस बी त्याचाच कुठेतरी एक तुम्हाला निश्चितच परमेश्वराला सुद्धा, महालक्ष्मी मातेला सुद्धा आपण करत असलेलं धार्मिक काम मान्य आहे. मला आठवतं यापूर्वी सुद्धा मी मागे दत्त जयंतीच्या वेळेस आलो होतो बहुतेक महाराज, त्यावेळेसच शब्द देऊन गेलो होतो. या स्टेजवरती देवीच्या साक्षीने सांगितलं होतं का लवकरच तुम्हाला पाणी देईल, आणि देवीने सुद्धा मला साथ दिली. यावर्षी पाऊस बी चांगला झाला, भोजापूर चारीचं पाणी तीन वेळेस सोडून प्रत्येक गावात पाणी भरणा झालं. काल रात्री पुन्हा आपण भोजापूरचं ओव्हरफ्लोचं पाणी पुन्हा सोडण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. पण आज पाऊस एवढा चांगला होतोय, त्यामुळे निश्चित येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये जसं मी त्यावेळेस मी सांगितलं होतं का माझ्या निवडणुकीच्या वेळेस उमेदवार मी आहे नाही हे मला माहीत नव्हतं, तालुक्याला माहीत नव्हतं, परंतु महालक्ष्मी मातेला माहीत होतं. आणि त्यावेळेस मी मंदिरातच बसेल असताना मला माझ्या उमेदवारीचा निरोप कळाला होता. त्यामुळे ज्या पद्धतीने महालक्ष्मी माते संदर्भात आपल्या पंचक्रोशीत म्हणा, तालुक्यात म्हणा, जिल्ह्यात म्हणा, एक जागृत देवस्थान म्हणून आपण त्याच्याकडे बघतो. मधल्या कालावधीमध्ये दुर्दैवाने काही प्रयत्न झाला होता, चुकीच्या लोकांचा, चुकीच्या विकृत लोकांनी आपल्या मंदिरावरती एक प्रकारे दरोडा टाकण्याचा प्रयत्न करून त्यांनी त्यांच्या आयुष्याचं म्हणता येईल किंवा त्यांना दुर्बुद्धी सुचली होती, परंतु महालक्ष्मीच्या आशीर्वादाने त्या भुलट्या चोरांचा उलगडा झाला आणि आपल्या ज्या देवीचं आभूषणे होते हे सुद्धा परत मिळवण्यासाठी सर्व पोलीस प्रशासन असेल, महाराजांनी सुद्धा पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले होते. निश्चित मी सांगत असतो, हे जे आपले कार्यक्रम धार्मिक कार्यक्रम होत आहे त्या धार्मिक कार्यक्रमामुळेच ही जी ऊर्जा मिळते काम करताना. आज सकाळपासून तीस चाळीस कार्यक्रमांना भेटी देतोय, प्रत्येक ठिकाणी जातोय, परंतु कुठेही तुम्हाला लोकांना भेटल्यानंतर असा थकवा जाणवत नाही महाराज. कारण हा जो आशीर्वाद, हे जे प्रेम तुम्ही प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर मला निस्वार्थीपणे देत आहे, या प्रेमाच्या ऋणातून उतराई होणं या जन्मात तरी मला शक्य होईल असं मला वाटत नाही. महालक्ष्मी मातेला मी नेहमी प्रार्थना करत असतो का ज्या पद्धतीने माझ्यावरती कृपा आशीर्वाद ठेवला तसंच सर्व भक्तांवरती कृपा आशीर्वाद राहून द्या, पाऊस चांगला होऊन द्या, सर्वांना सुख समृद्धी आरोग्य लाभू द्या. तसेच माझ्या हातातून या संगमनेर तालुक्याची जी सेवा करण्याचा आशीर्वाद मला देवी मातेने दिला आहे ते येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये हाच माझा कामाचा जो झपाटा आहे, आज बारा बारा पंधरा पंधरा तास काम करताना सुद्धा हा चोवीस तास झाला तरी मला या जनतेची सेवा करताना कधी थकवा जाणवणार नाही एवढी मला देवीच्या आशीर्वादामुळे खात्री आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने गेल्या कित्येक आठ नऊ दिवसापासून आता कथा पारायण सुरू आहेत, महाराजांनी मला यूट्यूबचे लिंक पाठवत असतात, मी ती लिंक सुद्धा बघत असतो. पहिल्या दिवसापासून माझी इच्छा होती, पहिल्याच दिवशी देवीच्या दर्शनाला येण्याची इच्छा होती, परंतु प्रत्येक ठिकाणी भेटीगाठी असल्यामुळं महाराजांना म्हणलो मी शनिवारी आपल्या इथं निश्चित येईल. पाऊस आल्यानंतर बऱ्याच जणांचे फोन आले का भाऊ नंतर जाऊ, पण म्हणलो नाही, आज आपल्याला जायचंय. दोन दिवसापूर्वी गडावरती सप्तशृंगी मातेचं सुद्धा दर्शन घेऊन आलो प्रत्येक ठिकाणी. आणि सांगायला खरंच आनंद होईल महाराज का नवरात्र उत्सव मी स्वतः खूप कठोर यांनी पाळत असतो. माझं सुद्धा नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचा मी सुद्धा उपवास धरत असतो, कारण यावर्षी कुटुंबातील काही सदस्यांनी सांगितलं का सकाळपासून तुम्ही बाहेर फिरताय, प्रत्येक ठिकाणी जाताय, त्यामुळं जेवणा अडचण होईल. पण मी सांगितलं आमदार नसताना माझी जी श्रद्धा होती ती श्रद्धा कमी झाली नाही आणि आता मी आमदार झाल्यावर सुद्धा याच्यात किंचितही फरक पडणार नाही. दरवर्षी जोपर्यंत माझ्या श्वासात प्राण आहे तोपर्यंत नवरात्र उत्सवामध्ये नऊ दिवसाचा उपवास धरून हा जो देवीचा जागर केला जातो गावागावामध्ये प्रत्येक ठिकाणी वाड्या वस्त्यांवरती अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा होऊन भगवतीचा कृपा आशीर्वाद सगळ्यांना या माध्यमातून मिळत असतो. त्यामुळं मी पुन्हा महालक्ष्मी मातेला प्रार्थना करेल की आमच्या संगमनेर तालुका असेल, सर्वच महाराज साधू संतांची जी भूमी आहे इथे पाऊस चांगल्या प्रमाणात होतोय, परंतु सगळ्याच बाबतीत संपन्नता राहून द्या. काही ठिकाणी अतिवृष्टी झाली तेथे सुद्धा त्या लोकांना मदतीची जी काही गरज आहे, आपलं महायुतीचं सरकार त्या लोकांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. आम्ही सुद्धा आमचा आमदाराचा एक महिन्याचा पगार हा त्या पूरग्रस्तांसाठी दिलेला आहे. त्यामुळं आपल्याकडं देवीच्या आशीर्वादाने जेवढा पाहिजे तेवढा पाऊस होतोय, परंतु आज नगर पाथर्डी बघितला असेल तुम्ही, धाराशिव बघितलं असेल, तिथं अतिवृष्टी झाली महाराज. परंतु ज्या भागात कधीच पाऊस पडत नव्हता अशा भागामध्ये सुद्धा यावर्षी पाऊस झाला. निश्चितच हे आपल्या धार्मिक ज्या प्रत्येक गावामध्ये हरिनाम सप्ताह असेल, विविध कार्यक्रम राबवले जातात, त्या माध्यमातून एक परमेश्वराची अदृश्य दृश्य शक्ती प्रत्येकाला रोज अनुभवायला मिळते. त्यामुळं मला इथं येण्याचं खरंच भाग्य वारंवार या भागातून जाताना देवीची दर्शन घेण्याची इच्छा होत असते आणि दर्शन होत असतं. त्यामुळं महाराज पुन्हा तुमच्या सगळ्यांचे मी खूप आभार मानेल. अशीच प्रेम, साथ, आशीर्वाद देवीचा आहे तुमच्या सगळ्यांचा सुद्धा माझ्यावरती राहू द्या. धन्यवाद.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.